नमस्कार, माझं नाव प्रशांत दुर्गादासराव तीर्थे. मी नांदेडवरून आलो आहे. भाग्यलक्ष्मी महिला सहकारी बँक, जी महाराष्ट्रातली महिला बँक म्हणून आघाडीवर आहे, त्या बँकेवर मी संचालक म्हणून आहे. पहिल्यांदा जेव्हा अमृत या विषयाचं आम्हाला आमंत्रण भेटलं, जेव्हा माहिती भेटली, कुतूहल होतं, काय आहे नेमकं काय नाही. विषय वाचल्यानंतर पुसटशी कल्पना आली, परंतु इथे जेव्हा सविस्तर अमृत याविषयी सविस्तर ऐकण्यात आलं, संकल्पना त्यांनी संपूर्ण समजावून सांगितली. एक तर कौतुक करावं लागेल महाराष्ट्र सरकारचं की पहिल्यांदा या विषयाला हात घालून त्यासाठी काहीतरी काम करण्याची इच्छा ही जेव्हा लोकांपर्यंत पोहोचेल तेव्हा त्याचा खूप मोठा रिझल्ट येईल. त्यांच्या या प्रयत्नाबद्दल मी शासनाचं आणि अमृत टीमचं खूप खूप अभिनंदन करतो आणि बँक म्हणून ज्या काही शासनाच्या निकषानुसार आम्हाला काम करता येईल अमृतसाठी, ते आम्ही पुरेपूर करण्याचा प्रयत्न करू. समाजातल्या खालच्या तळागाळापर्यंत जे गरजू आहेत त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.